कोकणातली आपल्या सगळ्यात उंच होळी दिरबा रामेश्वर जामसंडे आणि कट्टा या दोन गावांची होळी असाई. तर काल आपण ही आणलेली रात्री आणि मंदिराच्या पाठीमागे त्या ठिकाणी जी कमानी असा त्याच्या पलीकडे ठेवलेली होती. त्याच्यानंतर इकडे आणून आता सकाळी ते एका व्यवस्थित अशी शेडल्यानी या आणि त्याच्यानंतर हे आंब्याचे टाळ असत, हे सर्व आंब्याचे टाळ या ठिकाणी लावलेली आहेत आणि तशी त्यांनी सजवलेली आहे. तर आता काहीच वेळात या ठिकाणी ही जी होळी असं सर्वात उंच, तर ती ह्या ज्या इकडे नेम पाडलेला असा बरोबर दिरबादेवी रामेश्वर मंदिराच्या समोर त्या ठिकाणी आता उभे करतले. चला तरी आता निशाण आणूक चालले आहेत. श्री दिरबादेवी रामेश्वर देवस्थान जामसंडे कट्टा या दोन गावांची जी होळी असा तरी टोटल 3 टप्प्यात असतात. पहिला आपण काल आणला तर आंब्याचा लाकूड आणि त्याच्यानंतर मध्ये इकडे असतात सागवानी लाकूड आणि ह्या असतात निशाण. तर हे असतात चिब्याची काठी म्हणजे आपलो बांबू. तर ह्यो आता जो होळी असा आपली तर त्या होळीच्या टॉपला या ठिकाणी बांधतले आणि मग त्याच्यानंतर हे जे सर्व ग्रामस्थ असतात ते या ठिकाणी होळी असा ही आता उभी करूक सुरुवात करतले. तर ही सगळ्यात आता शेवटची स्टेप असा, ही स्टेप झाल्यानंतर आता होळी उभी करूक सुरुवात होतली. होळीवरती आता झेंडो लावलेलो असा आणि काहीच वेळात त्या ठिकाणी आता ही जी होळी असा ती आता उभी करूक सुरुवात करतले. आणि ह्यो जो संपूर्ण थरार असा ह्यो बघूसाठी जामसंडे कट्टा देवगड या सर्व गावातील मंडळी या ठिकाणी सगळे जमा झालेले असतात. पूर्ण चारी कोपऱ्यांनी या ठिकाणी सर्व जागा फुल झालेल्या आहेत आणि ह्यो सगळं थरार अनुभवसाठी खास, कारण यासाठीच आपण या ठिकाणी येतो. एवढी उंच होळी उभी करणे ही म्हणजे अशी सामान्य गोष्ट नाही आहे. एकदम एकजूट लागता आणि त्याच्यानंतर त्यासोबत अनुभव देखील लागता. तर ज्येष्ठ नागरिकांचा अनुभव, त्यासोबत तरुणांची ताकद, तर या सर्व जोरावर ही आता होळी असं ही उभी केली जाते. खूप सुंदर अनुभव असतो. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
होळी उभी करूची पहिली पायरी असा ही की आता जी मागे होळी ठेवलेली होती ती पुढे पुढे घेऊन या ठिकाणी जा होळीसाठीचा नेम काढलेला असा तर या नेमात या ठिकाणी ठेवतले आणि मग त्याच्यानंतर इकडून उचलून ते नेमाच्या तिकडे ठेवून बरोबर मग नंतर उचलून घेतले. खूप म्हणजे भारी असं काम असं या एक्सपिरियन्स फुल लागताच, त्यासोबत सगळ्यांची मेहनत देखील लागतं. इकडे आता बघा कसे ती पाराई टाकून ठेवल्याने सगळ्या बाजू बरोबर ती उभी करू होतो. इकडनं तिने खाली दाबून ठेवल्याने होळी या आणि आता इकडची मागची सगळी मंडळी आहे ती आता उचलतले मागसून होळी. मगाशी आपण तिकडे बघितलं की नेमाच्या एकदम टोकावर होळी नेऊन ठेवल्याने, तर आता इकडून आता उचलूक सुरुवात करणार आहात. तर त्याच्यासाठी या कैचीचा वापर केला जाता आणि दोन वाले घेऊन दोन्ही बाजू ओढतात, तर मग ही कैची एकदम पूर्ण उभी होता. फुल खतरनाक असा या ठिकाणी होळीवरती म्हणजे उभी करूचा काम सुरू असा.
आता नेमाच्या ठिकाणी एकदम पूर्ण टोकावर नेऊन ठेवलेली आहे आणि इकडून आता ही होळी उभी करूक सुरुवात केलेली आहे. तर दोन कैचींचा वापर केला जाता, त्यानंतर एक पाठीमागे एक हुक असं लावून ठेवल्याने आहे म्हणजे सपोर्टसाठी. त्याच्यानंतर वाले पण असत. तर सगळी व्यवस्था आधी करूनच या ठिकाणी आता होळी उभी केली जाते. सिंधुदुर्गात आपल्या सगळ्यात उंच होळीचं मान असा या होळीक, त्यामुळे ती उभी करताना पण तेवढंच एकदम कस लागता, सगळ्यांचो एकजूट लागता, एक्सपिरियन्स अनुभव लागता, ताकद पण लागता. खूप सुंदर असा ह्यो अनुभव असा. तर मी पण तुमका दरवेळी सांगते की इतर पण जे होळी असतात ते उभे करण्याची पण मजा तेवढीच असतात, पण ही आपली जी सर्वात उंच होळी असा ह्यो होळी उभी करूचो थरार नक्की अनुभव केव्हा. एक छोटी कैची, दुसरी मोठी कैची आणि त्याच्यापेक्षा एक मोठी कैची, असे तीन कैचे लावलेले आहेत. आणि आता मला वाटतं साधारण अर्धा एक तास लागत अजून पण, कारण आता थोडी हाईटला म्हणजे साधारण 30 डिग्रीपर्यंत ही आता होळी आहे ती उभी झालेली असा. अजून आपल्या एक पूर्ण 90 डिग्रीमध्ये ओपन म्हणजे होळी ही उभी करूची आहे. अजून भरपूर काम शिल्लक आहे आणि खूप मेहनत देखील लागतली आहे. तर सगळ्यात मोठी जी कैची होती ती आता लास्टला आणल्यानी आहे, ज्या म्हणजे पर्टिक्युलर हाईटला एकदा पोचल्यानंतर त्याची आता गरज लागतली आहे, कारण काही वेळाने आता हे छोटे कैचे असतात ते तोकडे पडतले, त्यामुळे होळी उभी करूक तेवढं जोर नाही गावतलो. तर आता फायनलची मोठी कैची लावल्याने ह्याच्यानंतर आता वाले पण लावतले. तर प्रत्येक टप्प्याटप्प्यान या सगळा एकदम नियोजित ज्या ठरवलेला असता ह्या या टप्प्यावर आपल्या काम करूचा असा, तर त्या टप्प्यावर पूर्ण तसाच व्यवस्थित नियोजन करून या संपूर्ण काम केला जाता. खूप भारी. आणि ह्यो सगळो थरार अनुभवासाठी या ठिकाणी किती माणसा जमा झाली आहेत, अगदी जागा मिळात त्या ठिकाणी सर्वजण इकडे उभे राहून ह्यो होळी उभी करूचो थरारा त्याचो अनुभव घेतात. खूप सारे यूट्यूबर्स पण असतात आपले मित्र, तर ते देखील हे सर्व व्हिडिओ शूट करूसाठी ह्यो अनुभव अख्ख्या जगाक दाखवूसाठी इलेले असत. खूप भारी.
चला आता पुन्हा एकदा जोर लावले या. भरपूर वेळ लागतो ही होळी उभी करूक, कारण होळी हा तशीच भव्य आपल्या सिंधुदुर्गातले सर्वात उंच होळी, त्यामुळे तेवढं वेळ लागताच. आणि आता वाले पण लावले नाहीत, म्हणजे मगाशीच वाले लावून ठेवले नाहीत, तर ते काही वेळानं एक साधारण 40 डिग्रीपर्यंत गेलं किंवा वाले पण या साईडने वळतले मंदिराच्या बाजून. खूप भारी काम चाललेलं असा, अगदी म्हणजे फुल प्रोफेशनल आपण जर काम बोलतो तसा प्रत्येक गोष्टीवर लक्ष ठेवून एकदम सावकाश सावकाश, खूप सुंदर. 3 कैचीनंतर अजून एक स्टेप वालो बांधणे, तर आता ते वाले देखील बांधले आहेत दोन बाजू. ॲक्च्युली 4 बाजू पूर्ण वाले असतले, 2 असतले मंदिराच्या बाजून म्हणजे समोरच्या बाजून आणि 2 असतले मागच्या बाजून. तर ज्यावेळी होळी आता उभी केली जाता तर ती जशी उभी करताना मेहनत लागतात तसं टास्क एकदम असता डेंजर तो होळी ती बॅलन्स करणे, कारण ज्यावेळी इकडून होळी उभी केली जाते तर मंदिराच्या बाजूक झुकण्याचे चान्सेस असतात, त्यामुळे ते मागच्या बाजून पण वाल्याने सपोर्ट देऊन ठेवतात. म्हणजे किती माणसांची मेहनत लागतात ती बघा. वाल्यावर जवळपास 10 एक माणसं म्हणजे ती टोटल 50 एक माणसं तीच झाली 4 साईडला. त्याच्यानंतर जे कैची असतात तर ते कैचीच्या ठिकाणी पकडूक माणसं, त्याच्यानंतर कैचीक जे वाले बांधलेले असतात, पारई लावलेली असतात, त्याच्यासाठी सर्व एक जवळपास 50-60 माणसं असतात. होळीचा नॅम असा तर त्या ठिकाणी जी होळी बॅलन्स म्हणजे परफेक्ट त्या तिथपर्यंत ती उभी रवा कवी म्हणून 10 एक जणं असतात, पारई वगैरे घेऊन, दगड वगैरे घेऊन. जवळपास होळी उभी करूकच अशी नाही म्हटलं तरी 150 ते 200 माणसं लागतात आणि बाकी जी एक्स्ट्रा मदत करणारे असतात ती तर वेगळीच. खूप भारी एकजुटीचं पूर्ण हे सगळं खेळ असा, एक नंबर वाटतं हे बघूक पण. साधारण पाऊण तास झालो आणि आता आपली होळी ती अर्धी उभी झालेली असतात साधारण 45 डिग्रीमध्ये. अजून भरपूर काम बाकी आहे, अर्धा काम अजून बाकी आहे. पुन्हा एकदा जोर लावल्याने आणि अजून थोडेसे वर झाली या होळी आपल्या. साधारण ऑलमोस्ट आता काही म्हणजे एक 15-20 मिनिटात माका वाटतं होळी आता उभी होत, कारण जरा थोडीशी जवळ इली काय मग डायरेक्ट ॲटोमॅटिकच ते नेमात जाऊन होळी सरळ होता. फक्त तेव्हा महत्त्वाची जबाबदारी असते ती बॅलन्स करणे. तर त्याच्यासाठी आता वाले पण टाकले नाहीत आणि वाल्यावर माणसं देखील सर्व तयार असतात. ज्यावेळी होळी एक साधारण म्हणजे 70-80 डिग्रीच्या कोणात येता तर त्यावेळी ते पट करून नेमात जाऊन दुसऱ्यासाठी झोलली जातात. तर तो झोल कंट्रोल करूसाठी वाले असतात आणि वाल्यावरचे माणसं देखील आता पूर्ण रेडी झाली आहेत. ऑलमोस्ट आता पूर्ण म्हणजे उभी करत इलेच असत, थोडासा फक्त आता काम रावला. गर्दी तर एकदम तुफानी असते आणि चारी बाजूक जे वाले असत तर ते पूर्ण मंदिराच्या बाजून देखील या ठिकाणी सर्व माणसं असत. दोन्ही बाजूक दोन एका ठिकाणी आटणी मारून ठेवल्याने या, बाकी इकडे जे काम करतात ते वेगळे आहेत. खतरनाक एकदम काम चालू असा. हे बघा, त्या साईडीक वालो, त्याच्यानंतर तिकडे दुसऱ्या बाजूक वालो, असे चार ठिकाणाहून चार वाले घातलेले असत. आणि आता ही होळी ऑलमोस्ट वर होत इलेली असा, आता थोड्या वेळात उभी राहत होळी. खूप सुंदर. खतरनाक. ऑलमोस्ट झालीच आता उभी. खतरनाक काम. जशी होळी इकडे उभी झाली तसं एकदम पूर्ण ढोल वगैरे वाजवून घेतल्याने आणि आता फक्त तिका सरळ करूचा फक्त काम बाकी असा आणि त्या काम पूर्ण वाल्यावर त्या ठिकाणी जर सपोर्टचं काम होता तर ते आता पूर्ण झालेला असा. होळी आता बरोबर सरळ करतात, नेमात तर पूर्ण गेली आहे, उभी पण केल्याने तर फक्त व्यवस्थित सरळ स्ट्रेट फक्त करूचा काम बाकी असा आणि ता पूर्ण वारल्याच्या जीवावर. खतरनाक. ते बघा आता त्या ठिकाणी आता सगळे जे पूर्ण कैची वगैरे होती ते आता कैची वगैरे सगळे काढल्याने या.
तेंका तेंका ओढूक सांग, तेंका ओढूक सांगा, तेंका ओढूक सांग स्वप्न्या. होळी उभी केल्यानंतर आता जे बाजूचे सर्व दगड वगैरे असतात आणि तो खड्डो आता पूर्ण आता भरतातच, कारण एवढी हेवी होळी आहे तर त्याका पूर्ण सपोर्ट पण तसं त्या प्रकारे हवा. खूप भारी, खूप सारे दगड माती वगैरे सगळे बाजूसून होते, खड्डो केलेलो होतो. त्या ठिकाणी खड्डो करणारे पण वेगळे असतात, वेगवेगळ्या प्रकारचे सर्व मानकरी असतात आणि त्यांना ती ती कामं दिलेली असतात आणि ते सगळे जबाबदारी या होळीच्या दिवसात ते सर्व सर्व जे कुटुंबीय असतात ते पार पाडीत असतात. आणि पूर्ण असो एकत्र सर्वांचो अख्ख्या गावात म्हणजे दोन गावांचो या ठिकाणी हो जो होळी उत्सव असा, शिमगो उत्सव असा तो साजरो होता. आता कसं चढता बघा तो वले जे वरती असतात ते वाले पूर्ण सोडूसाठी खतरनाक काम आहे. आणि त्याच्यासाठी माका वाटतं थंयसर ते रशी पण असत लावलेले तेका पाय ठेवसाठी. हे वाले सोडूसाठी त्या होळीक आधीपासून तिकडे चावरा मारून ठेवलेली असत आणि त्या चावऱ्यावरून चढान जाताना तो वाल्यावरून चढलो तर उतरताना त्या चावरावरना उतरान ती जी रशी असत ते पूर्ण हळूहळू हळूहळू खाली घेता. भारी, म्हणजे हे वाले सोडूचा टेक्निक आधीपासूनच त्यांनी हे करून ठेवलं, म्हणजे ते एकदम अशी निसरडी गाठ जे फास आपण टाकतो त्या फास टाईपमध्ये त्याचं टाकून ठेवलं नाही होतो, म्हणजे रशी पण घट्ट रवतली प्लस सोडताना पण जास्त त्रास होणार नाही. भारी एकदम काय काय टेक्निक असतात त्यांचे आणि ह्याच्यासाठी तोच अनुभव लागता पूर्ण. होळी आता फायनली उभीच केलेली असा, त्याच्यानंतर ही सगळी माती वगैरे भरून वाले वगैरे सर्व सोडले नियत आणि आता जे पुढचे कार्यक्रम असतात ते आता सुरुवात होतले. तर आता या ठिकाणी आग लावतले, त्याच्यानंतर होळीची पूजा असतली, शेळकुंडा मारतले, चापरा मारतले, असे काय काय पूर्ण असे कार्यक्रम असतात. आणि ते सर्व झाल्यानंतर या ठिकाणी जे सर्व भाविक असतात तर त्यांच्या दर्शनासाठी हे आता मी सुरुवात होतली. नारळ अर्पण करूची असतली, गाराणी असतली, पूजा असतली, तर त्या सर्व कार्यक्रमांका सुरुवात होईल. ह्यो असो एकमेव असो शिमगोत्सव असा जो म्हणजे होळीच्या दिवशी या ठिकाणी होळी उभी केली जात नाही. दुसऱ्या दिवशी ज्या वर्षी धुळवड असतात त्यावेळी ही होळी उभी केली जातात. आणि बाकीच्यांसारखे जसे 6-7 दिवसांनी धुळवड असतात तर त्याप्रकारे ह्या उत्सवाची देखील धुळवड असतात. तर तेव्हा पण काही कार्यक्रम असतात, ते कार्यक्रम सर्व पार पाडल्यानंतर मग धुळवड होतं आणि या दिर्बादेवी रामेश्वर जामसंडे कट्टा या गावांच्या होळी उत्सवाची सांगता होता. त्याची गवताची पेंडी आणल्याने आहेत तर ते प्रत्येक मानकऱ्यांका थोडा थोडा गवत देतातच. खूप भारी आहे, म्हणजे सगळा गाव मिळून हे होळी उत्सव साजरा करतो. खूप भारी वाटतं हे बघू. बघा प्रत्येकाचे जे ज्या प्रकारे मान असत त्या प्रकारे सगळ्यांका ते ह्या दिले जातात, गवताची पेंडी दिली जाता. तर आता ते आग लावणार. खूप सुंदर.
बिरबा रामेश्वर या होळीची ही एक प्रथा परंपरा असा की आता हे जे मानकरी असतात तर ते होळीची पूजा करू केली आहेत आणि जे तिकडे कट्टा गावचे ग्रामस्थ असतात तर त्या त्या ठिकाणाहून चापरा मारतले आहेत. खूप भारी. सगळे कांबळा वगैरे पूर्ण घालून इलेले असतात. होळीची पूजा आणि जे पूर्ण चापरा मारण्याच्या कार्यक्रमानंतर आता शेळकुंडी मारण्याचा कार्यक्रम चालू होतलो. तरी मध्ये रशी बांधलेली आणि दोन्ही बाजूक मानकरी असतात तर ते एकमेकांवर अकडे शेणी मारतात. खतरनाक, भारी, एक नंबर. एकमेकांवर अकडे शेणी मारतात. चला, ह्यो पण आता कार्यक्रम अकडे झालो.
तर मित्रांनो, आता अशा प्रकारे ही होळी उभी झालेली आहे. त्याच्यानंतर ज्या प्रथा परंपरा होत्या, जे कार्यक्रम होते ते देखील आता आटपलेले आहेत आणि आता जे सर्वसाधारण भाविक आहेत तर ते आता दर्शन घेतात, ओटी वगैरे सर्व भरतील. त्याच्यानंतर मग ही धुळवड वगैरे झाल्यानंतर या होळी उत्सवाची सांगता होणार आहे. तर खूप सुंदर असा हा होळी उभी करण्याचा थरार, त्याच्यानंतर ते जे कार्यक्रम होते होळी उभी केल्यानंतरचे, तर हे कार्यक्रम तुम्हाला कसे वाटले ते कमेंट करून नक्की सांगा. कोकणातील अशाच आगळ्या वेगळ्या प्रथा परंपरांचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या सुवर्ण कोकण व्लॉग यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्यावा.